जय हरी विठ्ठल. संत ज्ञानेश्वर महाराज अभंग 3. मन मुरडोनी डोळा लिहिले, काळेपणे मिरवले रूप त्याचे, बरवे रूप काळे अमोलिक, म्हणून या सांगतसे शुद्ध भावे, रुक्मादेवीवरू अगाध काळे, म्हणून सर्वत्र अर्पयिले. अभंगाचा अर्थ, त्याचे काळेपण मिरवत असलेले रूप मी पाहिले, तेव्हा मन मारून मी डोळ्यात साठवले. तेच काळेपण अनमोल असून तेच मी शुद्ध भावाने वर्णित आहे. ज्याने सर्व आकाश व्यापले तो रुक्माबाईचा पती अगाध काळा आहे, असे माऊली सांगतात. रामकृष्ण हरी माऊली.